नवी मुंबईतल्या प्रकल्पग्रस्तांच्या घरांबाबत एक महत्त्वाची बातमी आहे. नवी मुंबईतल्या प्रकल्पग्रस्तांना दसऱ्यापूर्वीच त्यांची घरं मिळणार आहेत. प्रकल्पग्रस्तांच्या घराबाबतचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे मंजुरीसाठी सादर करण्यात आला, अशी माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. तर आमदार मंदा म्हात्रे यांच्या दाव्यानुसार पुढील आठवड्यात मुख्यमंत्री या प्रस्तावाला मंजुरी देणार आहेत. त्यामुळे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना घरं मिळणार आहेत, त्यांच्यासाठी ही खुशखबर.
निवडणुका आल्या की नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी बांधलेल्या घरांचा प्रश्न ऐरणीवरती येतो आणि निवडणुका संपताच हा प्रश्न पुन्हा लाल फितीत अडकला जातो. मात्र या निवडणुकीच्या पूर्वी एक बैठकांचा जोर सुरू झालेला आहे आणि गरजेपोटी घरांच्या बाबतीत नगरविकास विभाग असेल, मुख्यमंत्री स्वतः देखील या सगळ्या विषयाकडे प्रामुख्याने लक्ष देऊन आहेत. त्याचमुळे बैठकांवरती बैठका सुरू आहेत. आपल्यासोबत भाजपचे आमदार आहेत, काल त्या देखील त्या बैठकीला उपस्थित होत्या. ताई, काय सांगाल, काल देखील एक बैठक झाली, खूप मोठ्या प्रमाणात बैठका गरजेपोटी घरं नियमित करण्याबाबत होतोय, काय बैठकी नक्की मध्ये घडले?
आत्तापर्यंत ज्या बैठकांना आम्ही जायचो तेव्हा निर्णय मिळत नव्हते आम्हाला, पण ह्या हे सरकार आल्यानंतर हे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, आमचे देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा, त्यांनी ज्या आता सह्याद्रीवर अनेक बैठका घेतल्या आमच्या. कालसुद्धा बैठक झाली, त्याच्या अगोदर खासदार साहेबांनी बैठक घेतली. आता ह्या बैठकीमुळे यांच्याही लक्षात आलं की इतके दिवस या प्रकल्पग्रस्तांवर खऱ्या अर्थाने अन्याय होतो.